शेतात काम करताना हाताच्या बोटाला काहीतरी रुतले, मात्र काटा असेल असं समजून केलेलं दुर्लक्ष एका महिलेच्या जीवावर बेतले. तीन तासात महिलेचा तडफडून मृत्यू झाला. पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. रेखा धनराज नंदरधणे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार भिवापूर. सोमवारी सकाळी रेखा आपल्या शेतात भाजी तोडत होत्या. त्यावेळी त्यांच्या बोटाला काहीतरी रुतलं. मात्र रुतल्याची एकच खूण होती आणि साप चावला तर दोन खुणा असतात, त्यामुळं आपल्याला काटा रुतला असेल असं समजून त्यांनी दुर्लक्ष केले व आपलं काम सुरूच ठेवलं. दीड तासानं त्यांना अस्वस्थ वाटायला लागले म्हणून त्या घरी जायला निघाल्या. अस्वस्थता वाढल्यानं त्या रस्त्यात एका दुकानात थांबल्या व पतीला फोन करून सांगितले. लगेच त्यांचे पती धनराज तिथं पोहोचले. तोवर रेखा यांची प्रकृती गंभीर झाली होती आणि वेदनाही वाढल्या होत्या. धनराज यांनाही रेखा यांच्या बोटावर दंशाची एकच खूण दिसल्यानं विंचू चावला असं त्यांचा समज झाला. त्यामुळे विंचवाचं विष उतरविणाऱ्या मांत्रिकांकडे ते पत्नीला घेऊन गेले. तिथं मंत्रोपचार करून घरी येईपर्यंत तीन तासाहून अधिक वेळ झाला होता आणि रेखा यांची प्रकृती आणखीनच खालावली होती. त्यामुळे ते स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले. रेखा यांना होणारा त्रास पाहता सापच चावला असेल असा अंदाज करून प्राथमिक उपचार करण्यात आले व यांना त्वरित मेडिकलला घेऊन जा असा सल्ला देण्यात आला. मात्र मेडिकलला नेत असतानाच त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि डोळे देखील बंद होऊ लागले. मेडिकल येईपर्यंत रेखा यांचा मृत्यू झाला होता. मेडिकलमध्ये पोहोचताच डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. अनेकदा शिकार करताना सापाचा एक दात तुटतो, मात्र राहिलेल्या एका दातानं तो दंश करून विष शरीरात सोडतो. त्यामुळे दंशाची एक खूण असली तरी तो दंश सापाचाच असू शकतो. असं झाल्यास तातडीनं वैद्यकीय उपचार घेतले पाहिजेत, असं वाईल्ड लाईफ सोसायटीचे सचिव व सर्पमित्र नितेश भांदक्कर यांनी सांगितलंय. मांत्रिकाच्या नादाला लागून आपला जीव गमावू नका, असंही त्यांनी आवाहन केलंय.